नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आली 2585 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7211 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माढेली जात आहे लोकल, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 1832 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आले 229 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले 655 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 2668 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7380 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 14,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7455 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2475 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7170 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 2250 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7390 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.